त्याच्यातली काही मुलं माझ्याकडे आली होती. मी स्वतः फोन केला आणि गणपतीच्या आधी त्यांना एक महिन्याचा पगार घालून दिला आणि मला सांगितलं त्यांनी कंपनीने तीस दिवसाच्या आत त्यांचा पी एफ घालतो. अजून त्यात याच्यात तीस दिवस पूर्ण झाले नाही आहेत. त्याच्यात जर पी एफ नाही घातलं तर जाऊन ते जे सेंटर आहे ते मी स्वतः जाऊन फोडणार. ज्या अर्थी भाड्याला दिली त्या अर्थी करून इमारत कधी फुटत नाही. आणि ह्यांना जाग येण्यासाठी हे बाहेरचे लोक येतात. माझ्या माहितीप्रमाणे या माणसाने जो कोणतो साबळे, हर्ष साबळे आहे, त्याने मोठा फॉ मोठा फॉल केला.
हर्ष साबळे. प्रचंड फ्रॉड, मोठा फ्रॉड केला.
अशा माणसाला जाग येण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात.
करा.
मला आता नगरपालिकेत उतरून तीन वर्ष झाली. या नोव्हेंबरच्या एकोणीस तारीख येणाऱ्या तीन वर्ष कंप्लीट होणार उतरून. त्याच्यानंतर मी उतरल्यानंतर दीड वर्षांनी आता कंपनीने प परत करार केला त्याच्याबरोबर
हां. नगरपालिकेत.
नगरपालिका, हां, परत करार केला नगर. त्या माझा काय आता प्रांत प्रशासक आहे, मी नाही आहे. आता जे काय होतं आहे तीन वर्षात
नाही नाही, पण त्याच्यामुळे शहराची बदनामी होते. मग ते करार रद्द करण्यासाठी तुम्ही मागणी करणार का?
करू, निश्चित करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.